द्या या इकडे नाना.
नागर वखर
या बैलांना दादा दोन चार दिवस लाईन लावा लागत.
तुम्हाला पहिलेच सांगा म्हणे का दोन चार दिवस, कारण की ना हा खाली ना फरक
लावणं पडेल, लाईन लावणं पडेल.
अरे गाडाला टुपी देसू मी फक्त तुमले.
पडेल आपला तेच ना.
या शेतना या म्हणजे कसं रास या नऊ नवटा आहेत. बाधा बैल तर नागरले वखर सगळं.
नाही भाऊ, आता येणार इकडे.
दोन दादा का इकडे पुढे
दोन मिनिटं ऐकी घ्या, आम्ही शेती व्यापारी सारखे धरा रे, असे काय धरता वाकडे तिकडे रे.
धरा ना, धरा ना, धरा ना, बिंदास धरा ना डायरेक्ट.
घ्या ना, घ्या ना दादा, घ्या ना, तुमच्या हातात घ्या ना.
इथे डावा उजवानच कर घेऊ फक्त, बाकी नाही. सांगा ठेपावर सांगा मला,
असं
मला ठेपावर सांगा म्हणजे काय अडचण काय बापू.
बस सव्वा लाख वरून तुम्ही मनमोकळा लेणार असेल, आम्ही मनमोकळा देणार असेल. आणि आपल्या नावावर गिराईक आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर मागा मागावे, नाही तर नाहीला औषध नाहीये.
नाही नाही लावू शकत.
आहे का नाही? नामपूर साईडून सावकीचे का आपण?
हो, फोटो करा.
हा हा बरोबर, असं आहे का? बरं, आपल्या नावावर आलेले गिरायकाला वापस नाही, फक्त ठेप्यावर बोलावे. बोला दादा. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार
हा, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा.
दोन जण जण पहिला धरा रे, एक जण इकडे अरे सिधारेल तुम्ही तुम्हीच का बैल एक नंबर क्वालिटी नाही.
तुम्ही ऐका, क्वालिटी क्वालिटी म्हणून थांबू का मी?
हा, पुरा मार्केट मध्ये बैल. हा, बैलांना पूर्ण मागून पुढून घ्या. दादा, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हम्म, हम्म.
कशी जोडी आहे पहा, एक नंबर.
एक नंबर जोडी खतरनाक.
पंच्याहत्तर म्हणतस त्या.
म्हणू द्या पंच्याहत्तर मध्ये ऐंशी मध्ये. बरं, सव्वा लाख
नाही शेठ, तुम्ही देवाना बोला शेठ, तुम्ही काय मग दळण दळण नाही आपले. बोला तुम्ही, आमल्या सांगा.
तुम्ही लेवा ना, बोला ना दादा, मला समज.
बोललोय ना मी, पंच्याहत्तर दिले ना तुम्ही, बैल दिले ना वरून.
त्यांचा एक बैल आहे, एक बैल देऊन त्यांनी पंच्याहत्तर हजार केलेले.
बरोबर सांगितले, बरोबर.
मी फायनल त्यांना सव्वा लाख सांगितलेले.
बरोबर, शंभर टक्का व्यवहार राहणार आहे.
व्यवहार करणार म्हणजे करणार, आपण व्यवहार तोडणार नाही. फक्त गिऱ्हाईक आणि ठेप्यावर बोलावे, शेतकरीला वापस नाही.
बरोबर, त्या व्यवहार मागायचा. बरोबर आहे.
हा, ही मंडळी पहा, आपल्यासाठी ही मंडळी किती थांबलेली आहे.
मग एवढी गर्दी जमली आपल्या थांबलेली व्यवहार.
हा बरं, दोघं धरून दोघं बैल पुढे घ्या, दोघं हळूहळू आणि मागं घ्या. शांत झाली पाहिजे बैलांची, सारखे बैल झाले पाहिजे, सारखे वापस यायला पाहिजे.
बस बस बस
या बस बस उधारा
बोलता तुम्ही.
एक एकवीस. बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
फक्त बैल जोड लाग लागे ना त्याच्या बैल भेटणार नाही म्हणून बैल बदनाम काही नाही म्हणून जेवण थांबलं.
बर बरं, तुम्ही अपेक्षा तटलो मागितल्या नाही तर देखा दोन गिरेक शकते, तो काही विषय नाही.
पंच्याहत्तर मागितलं.
तुम्ही नोट येतो मग दुसरी नोट नेणार नाही मी, म्हणा असं काम छे. हा, मग नाही तर औषध नाही शे.
कारण अं, आता उभा राहा तू अहो, मालक शे केव्हा ना तुमचा म्हणा.
असं आहे का?
हा
बर बोला का दादा, बोला बरं पटापट.
दादाने सांगितलं का मी सांगितलं नाही नाही पंच्याहत्तर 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 मागा दाखवा
एक लाख एकवीस हजार. बरं काय म्हणणं आहे बोला बरं, तुम्हाला बैलच द्यायचे बोवणीच्या टायमाला, गिरायकाला वापस नाही.
वापस जावा नाही म्हणून पंच्याहत्तर मागा बोला.
आहे का? मी काय म्हणणार, एकाले माल गणशे पण क्वालिटीना माल भेटत नाही. हा दिला सोडून दिला आता रे.
काय मागा नाही पुढे नाही म्हणणार.
बरं काय बोलणं तुमचं? ते ऐकले मी, पंच्याहत्तर ऐंशी जाऊ द्या, काय बोलता ते बोला. तुम्ही केलं म्हटलं किडा आहेत ना दादा, ते बाकी जाऊ द्या. नामपूर सेट आमल्या सर्व माहिती आहे तो सेट कसा आहे तर. हा
हा बोल ना मग, बोल ना बोल ना देवांची आपली बोल.
तुम्ही ना उलटे बोली यावर होत नाही.
जोडी बदल ना.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही. ही जोडी पास केली त्यांनी, त्यांचे बैल देऊन एकसठ हजार रुपये सांगितलेले. सांगू द्या, कमी मागणारच घेतो. बरं एक पाच. बरं काय म्हणता? मी व्यवहार असा करतो.
शेठ देव शेठ देवानीच किंमत बोलाव डायरेक्ट.
हा बोला बरं तुम्ही दादा.
बस देवानी किंमत बोला तुम्ही एवढा माल देवांचे
असं आहे का? एक लाख एक हजार. अरे असे समजिले, अशी जोडी दहा हजार ना बंडल पडी गए.
नाही पण नाही
हा तवे व्यवहार होई. हा
दुष्काळ दहा हजार नाही शेती.
लय खर्च करतोस आपण. हे का ना? चला मंडळी.
तर मित्रांनो, आता ही जी जोडी
बोला पटापट, काय बोलले मोकळे बोला. या आता या.
तुम्ही हातात घ्यात ना तर दाट आहे, मेशा दाट आहे आणि आठला धावांसारखा व्यवहार कुठेच होत नाही.
अरे हे सुद्धा आम्ही मी आम्ही कायम पाचच म्हणून आठे म्हणून भाऊ बस आम्ही तिकडे सरळ अशा काही हाय गेली तरी आठे.
तोच विषय ना मग.
बरं मी काय म्हणालो, मनी फक्त नाट तुटणी ते म्हणतात नाही का, आपले येले जातस लंगर तुटना का साठी मला काम असं रास. बरोबर, एक जोड्यानी पाच जोड्या एका जातील. चंदनपुरीला कसा लंगर तुटस तसं काम शे म्हण. एक लाख एक हजार.
पासष्ट हजार
दादा त्यांचे बैल देऊन त्यांनी पासष्ट हजार केलेले.
आणि हो बैल जेव एकच
दोन मिनिटं शांतता ठेव तू. पासष्ट हजार सांगितलेले मी त्यांना फायनल एक लाख एक.
हा.
बरं पंच्याण्णव हजार. बरं एक्क्याण्णव हजार.
हा मारच मारा एकाहत्तर चला
हा एक्क्याऐंशी.
एकाहत्तर मारा चला.
हो का?
ठोका ठोका आणि आता काय काहीच बोला नाही, मारा ठोका.
एक शब्द बोला. पंच्याहत्तर नाही.
वेळ नका घालू, दुसरी दुसरी जोड.
एक लाख एक हजार. एक लाख एक हजार.
दिले का शेड?
हा दिले दिले.
कसा आला व्यवहार?
हे बाजूला धरा जरा.
सर का इकडे
त्यांचे बैल घेऊन एकाहत्तर हजार रुपये घेतले.
धरा दादा,
बैला घेऊन.
हा शुभ आकडा.
त्यांच्या बैला घेऊन
बरोबर.
हा एकाहत्तर
एकाहत्तर हजार रुपये घेतले.
धरा ना बैल गोरा धरा ना.
हजार घेतले.
नाशिक जिल्हा.
शेठ नाव आले देऊन टाकल्या.
नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही.
परत नाही, शंभर टक्का.
आणि आपण आहे ना माल असा आणलेला आहे, एकशे बडकर एक, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर, एकशे एक बरोबर बरोबर.
नैल्यावर द्यायला
बैला
हा
गिरायक तिथून बी लांबून आलं पाहिजे आपल्या नावावर.
बरोबर आहे, खरी बात आहे.
तुमच्या नाव आम्ही लांबून येतो, आमची नोट तुम्ही आधी घेतली होती.
तुम्ही दहा सांगितले, मी एक्क्याऐंशी सांगितले, बरं एकाहत्तर हजार.
फुकट धरते का?
तुम्हाला सांगू दिला त्यांची किंमत लावून दिला, लावून दिला त्यांची किंमत.
तेच ना मग काय चालतं आमच्या फुकट धरते.
अडीच.
बदलाय
अरे असा बैल जरा वस्तू पाहून बोला.
बदलाय.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे हो. वासर कसे पहा ना.
क्वालिटी एकच नंबर आहे.
बापरे
चार चार दात वासर आहे, बघू शकता मित्रांनो.
पहा ना, चार चार आहे दोघं बी चार चार
पहा मित्रांनो वासर.
पहिले. आणि आपल्या दावणीवर आले तुम्ही पुन्हा, तो काही विषय नाही. बरं बोला, काही बी नका बोलू. एकसष्ट हजार द्या वरून.
पंधरा हजार देतो.
त्यांचे गोरे देऊन पंधरा हजार रुपये वरून सांगताय ते. मी त्यांना एकसष्ट हजार सांगितले, पण व्यवहार करणार आहे आपण, व्यवहार तोडणार नाही.
बरोबर आहे.
व्यवहार एकदम जवळ आलेला आला का व्यवहारच होणार आहे. सरकार मंडळी बघा पब्लिक किती थांबलेली आहे व्यवहारासाठी, हा जोड्यांसाठी. ए चला सर्व जोड्या पुढे घ्या, पुढून मागं घ्या जरा हळूहळू. चला या माग, पुढं पुढं.
ओढा.
थांब दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब. पहलवान.
थांबा दोन मिनिटं.
हा त्यांची जोडी देऊन पंधरा सांगितले त्यांनी.
चला जाऊ द्या.
हा बदलाय. आणि त्यांना मी फायनल सांगितले एकसष्ट हजार. हा आण रे इकडं, असे उभे करा.
बस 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 आता हलवू नका.
हे जोडीचा यार चालू आहे. हो आता काय होतं तर
बरोबर.
ते किती बोलले शेट?
हे काय इडच आहे ना आम्ही तुमच्या जवळ.
कुठे गेले ते? बोला बोला पटापट पटापट बोला. चला बोवणी टायमाला बोवणी तुमची आजची.
आमच्या आजचे म्हणून सांगितलं.
कसं असतं, जी मनातली भुके ते सांगून द्या. इथं नोट घेतल्यावर वापस नाही, असा हिशोब आहे. घे रे अल्ताप, तुझ्या हातात घे, पुढे घे वासर, घे पुढं. थांब रे.
पैसे पैसे खालून घालायचे असं जाऊ राहिले असं बोलू नका तुम्ही बाई.
शेतकरीची जाण आहे ती.
करते जाय ना.
हा.
रस्त्यात मस्त आहे.
हा, कामाला ओके मित्रांनो, बघू.
चला, टाइम करू नका, घ्यायच्या असतील घ्या, नाही तर मग तुम्ही सीझन दुसरा करून टाकणार आहे का?
जवळ आलं त्यांच्या एकदम जवळ चालू आहे, एकदम जवळ.
पंचेचाळीस मग सांगतो मी, मग तुम्ही आहे ना आता नाही, मी तुम्हाला सौदा केला नाही, श्री हा बोलो सम- नहीं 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 बैल उतने रुपए मैं तो बोला उतने रुपए खरीदे, मैं सौदा नहीं कर रहा तुमको.
दादाला किती?
क्या बोल रहे क्या?
दादाला आता बैल दे बैल दाताला नव्हे.
समझ जाओ बेहार का होगा. काय को पीस रे, काय को पीस रे सुबह सुबह?
म्हातारे दे दाताला विचारतो.
ए, जवळदार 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 राज सोड दिले अट, दिले फक्त एक्केचाळीस हजार दिलेले, एक्केचाळीस ला.
काय भाव दिले शेठ? एक्केचाळीस हजाराला एक्केचाळीस हजार दिले का?
हा, एक्केचाळीस ला दिले बवणीच टायमाला.
हा,
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही, बवणी करून टाकली.
नाही.
हे बैल आहे, घेणार हे इकडे याव,
या मालक.
या इकडं
समजीत का करा येसले.
बैलांजवळ उभे राहा जरा.
घ्या बैल घ्या हातामध्ये.
आणि पन्नास ला एका, पन्नास ला, हा पन्नास ला एका.
किती कामासाठी घेतली का? असं का स्वस्तात मस्त जोडी घेतल्या. लय भारी बजेट जोडी घेतली.
जाऊ द्या, बवणी टायमाला सकाळी सकाळी आलो मार्केटमध्ये, एंट्री करताच बवणी करून टाकले मी.
हा हा हा,
म्हटलं कसं आहे, एंट्री करता बवणी झाली ना दिवस चांगला जातो.
थांबल्या बांधायला माग
लय चांगलं झालं.
हा, वापस नाही.
जाऊ दे माग.
हे आपण एक नंबर क्वालिटीचा माल आलेला आहे. चला द्या पैसे, द्या द्या पैसे मोजून घ्या तुम्ही.
चाळीस हजार द्या, द्या बाजरी लागा.
चला जाऊ दे तिकडं.
खेळायला जोड.
अरे.